नमस्कार मंडळी, झी मराठीवरील प्रेक्षकांची लाडकी मालिका navri mile hitlerla ही आता लवकरच प्रेक्षकांचा निरोप घेणार आहे. काल या मालिकेच्या शेवटच्या भागाचं शूटिंग पार पडलं. प्रेक्षकांना या मालिकेचा शेवट गोड होताना पाहता येणार आहे. तर मंडळी, झी मराठीवरील navri mile hitlerla ही मालिका आता शेवटच्या टप्प्यात आली आहे. तर मालिकेच्या शेवटच्या भागांमध्ये लीलाचं डोहाळे जेवण प्रेक्षकांना पाहायला मिळणार आहे आणि त्यानंतर एजे आणि लीला ही आईबाबा होतील. अगदी मालिकेच्या शेवटी लीला एका गोंडस बाळाला जन्म देणार आहे. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की हे गोंडस बाळ नक्की मुलगा की मुलगी? तर लीला एका गोंडस मुलीला जन्म देणार आहे. तर अशा प्रकारे navri mile hitlerla या लोकप्रिय मालिकेचा गोड शेवट करून ही मालिका बंद करण्यात येणार आहे. दरम्यान प्रेक्षकांनी ही मालिका बंद करू नये यासाठी खूपच प्रयत्न केला होता, परंतु कमी टी आर पीच्या अभावी झी मराठीला ही मालिका बंद करावी लागत आहे. काल या मालिकेच्या शेवटच्या भागाचं शूटिंग पार पडलं. त्यावेळी या मालिकेतील बरेचसे कलाकार हे भावूक झाले होते. या संदर्भातील बऱ्याचशा पोस्ट त्यांनी सोशल मीडियावर शेअर केल्या होत्या. तर मित्रांनो, प्रेक्षकांची लाडकी मालिका navri mile hitlerla ही आता प्रेक्षकांचा निरोप घेत आहे. याविषयी तुम्हाला काय सांगायचं हे कमेंट्स करून नक्की सांगा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.